मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्यासाठी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याविरोधात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनामुळे आरक्षणाचा मुद्दा पेटला असतानाच मराठा आरक्षणात एका तरुणाने आत्महत्या केल्याची घटना पुण्यात घडली आहे. प्रसाद देठे असे या मराठा तरुणाचे नाव आहे. प्रसाद देठे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुक लाईव्ह आणि सुसाईड नोट लिहिली आहे. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, प्रकाश शेंडगे, बबनराव तायवाडे यासह अनेक नेत्यांची नावे लिहिली आहेत. मराठा आरक्षणाने आता आणखी एक तरुणाने आत्महत्या केल्याची घटना पुण्यात घडली. प्रसाद देठे असे या आत्महत्याग्रस्त तरुणाचे नाव आहे. मूळचे बार्शीतले असणारे प्रसाद देठे पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करत होते. त्यांनी मराठा आरक्षणासाठी बुधवारी सकाळी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी प्रसाद देठे यांनी एक चिठ्ठी लिहिली आहे आणि फेसबुक लाईव्ह देखील केले आहे. यामध्ये त्यांनी मराठा आरक्षणासाठी मुद्दा पोटतिडकीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे.